टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आदरणीय ऋषी भाऊ शेलार यांचा. एवढ्या महिला माता भगिनींनी कुठलंही कार्य ज्यावेळेस महिला भगिनी हातामध्ये घेतात, लाडक्या बहिणी.
कमल हाती घेऊन तिने घेतली जबाबदारी.
टेबलावर रुमाल टाकते विणून, सागवानी टेबलावर रुमाल टाकते विणून, अमोल कांबळे यांचे नाव घेते, जय भीम जय महाराष्ट्र म्हणून.
क्या बात, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. चला मळ्यात, चला तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आणि आज लोणी मसदपूरच्या खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाच्या विजेते आहेत संध्याराणी रेवनाथ यादव. यांना मिळतीये द्वारकाधीश आणि सोबतच पप्पू शेठ दोधाड आणि वैशालीताई दोधाड यांच्याकडून सन्मानाची पैठणी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आता पैठणी मिळाली, एक नाव उखाणात घ्यायचं आणि मगच इथून सुट्टी.
गळ्यात घालते मंगळसूत्र, गळ्यात घालते मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरले. गळ्यात घालते मंगळसूत्र, मंगळसूत्रात.